अनेक सद्भावनांचा एकत्रित विचार व स्वीकार करून भक्ती मार्गाचे एक साधन म्हणून ही ध्वनिमुद्रिका तयार करण्यात आलेली आहे.
नित्यामुळे, सातत्यपूर्णतेमुळे भक्तीत अधिकार निर्माण होतो. जीवनातील प्रत्येक क्षण भक्तीत जावा, शुभ विचार पेरावेत.
नाम, नीती, भक्ती, प्रीती या बाबांच्या चतुसूत्रीने सुपंथ प्राप्त व्हावा हीच प्रार्थना. भगवान भक्तीचा भुकेलेला, त्यात भक्ती सातत्यपूर्ण असेल तर भगवंत त्या त्यावेळी भक्तांच्या भक्तीची वाट पाहत असतो.
कारण सातत्यपूर्ण भक्तीने बाबांच्या अस्तित्वाची प्रचिती येते. त्यामुळे भक्ती दृढ होऊन पुण्य संचय होतो.
ओंकार स्वरूप परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज यांचा जन्म 23 जून 1923 रोजीचा. सूर्योदयाच्या सुमारास माता सगुणा व पिता नावजी यांच्या पोटी एका शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आलेले मूल पुढे जाऊन सर्वांचे मूलतत्व झाले व परमहंस पदाला पोहोचले.
देहात असताना व देहत्यागानंतर भक्त कल्याण हा एकमेव उद्योग त्यांनी सांभाळलेला आहे.
त्यांचेविषयी महासागरातील मोती व यशवंत महात्म्य या ग्रंथातून खूप माहिती मिळेल.
त्यांचे चमत्कार ही त्यावेळेची गरज असते. भक्तांची भक्ती वृद्धिंगत व्हावी म्हणून केलेली केवळ एक उठाठेव एवढेच महत्त्व ते चमत्काराला देतात.
अरे, जे ब्रह्मानंदात डुलतायत त्यांना मोठेपणाची फिकीर कशाला? ते ज्ञान भास्कर असतात. गुरुशिवाय आपले ज्ञान व्यर्थ असते. गुरु तिथे ज्ञान हीच त्यांची खरी खूण.
ज्याला त्याला मार्ग दाखवून तो वेगळा असतो. भक्तांची दिशाहीन धावपळ थांबवून भक्तांच्या भक्तीला राजमार्गाला लावतो.
भक्तांच्या जीवनातील अज्ञान अंधकार घालविणारा, परोपकारी, लोकसंग्रही, दयाळू, आग्रहरहित, आरशासारखा स्वच्छ हे सारे गुण महाराजांच्या अंगी होतेच होते.
नामस्मरण हाच परमार्थ. त्याने स्वतःचा उद्धार होईल, मात्र स्वतःबरोबर समाजाचा, वातावरणाचा उद्धार करण्याचे कार्य सामुदायिक उपासनेत असते. अर्थात त्यातही नाम असतेच.
म्हणूनच सकळांची नित्यक्रमा माझी लागावी टाळी, कोण देहाते सांभाळी, अशी अवस्था व्हावी हीच प्रार्थना श्री सद्गुरु यशवंत बाबांच्या चरणी करतो.
नामस्मरण हीच खरी भक्ती होय. या भक्तीत पूरक असे जे उपासना विधी केले जातात त्याला नित्यक्रम म्हणावयाचे. या उपासनेची सुरुवात काकडारतीपासून होऊन शेजारतीने शेवट होतो.
त्यात परंपरेने चालत आलेले अभंग, स्तोत्रे, श्लोक, आरत्या इत्यादीचा समावेश असतो.
शेजारतीनंतर प्रसाद द्यावा. विनवणीनंतर दंडवत घालून शरणागत होणे. व्यक्तिगत उपासनेत मानसपूजेला अत्यंत महत्त्व आहे.
पहाटे 5 पासून काकड आरतीने सुरुवात होते. अर्थात ज्याला नित्यस्मरण आहे त्याला देवाची आठवण झाली असे म्हणणे चुकीचे नाही का ठरणार? नित्यस्मरणात आरंभ आणि शेवट नसतोच.
काकड आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा, सद्गुरुनाथा माझ्या सद्गवंतनाथा. काकड आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा.
काकड आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा.
कर अंजुली जोडून चरणी ठेवी तो माथा, चरणी ठेवी तो माथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा.
काकड आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा.
काकड आरती माझ्या लक्ष भालचंद्रा, उठोणी वेगीसी कृपा करी मानवेंद्रा. काकड आरती माझ्या लक्ष भालचंद्रा, उठोणी वेगीसी कृपा करी मानवेंद्रा.
काकड आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा.
संत भक्त भाविक अवघे झाले रे गोळा, रवी उगवला क्षितिज सरली निद्रेची वेळा. संत भक्त भाविक अवघे झाले रे गोळा, रवी उगवला क्षितिज सरली निद्रेची वेळा.
काकड आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा.
तन मन धन जीवन औक्षण तव चरणावरती, केली रे यशवंता तुझ्यासाठी प्राणारती. तन मन धन जीवन औक्षण तव चरणावरती, केली रे यशवंता तुझ्यासाठी प्राणारती.
काकड आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा.
रजनीच्या अंधारात आजवर झाले उल्कापात, झाली झाली प्रभात जल आपुल्या घ्या करात. रजनीच्या अंधारात आजवर झाले उल्कापात, झाली झाली प्रभात जल आपुल्या घ्या करा.
काकड आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा.
उघडी रे यशवंता आता तुझे कमल नयन, गातो काकडा गजानन दावा पद्मासन चरण. उघडी रे यशवंता आता तुझे कमल नयन, गातो काकडा गजानन दावा पद्मासन चरण.
काकड आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा.
कर अंजुली जोडून चरणी ठेवी तो माथा, चरणी ठेवी तो माथा. नि नि सा सा नि नि रे रे नि नि म म नि नि प प म प रे म सा रे नि सा प प नि सा रे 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 म रे म रे प प म प नि नि म म प रे म रे सा रे सा नि नि सा सा रे रे म म रे रे नि नि सा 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 नि सा रे रे सा सा नि सा रे रे सा सा नि सा रे रे सा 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 सा. काकड आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा.
काकड आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा,
यशवंता यशवंता
सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा,
यशवंता यशवंता. सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा, सद्गुरुनाथा माझ्या यशवंतनाथा, यशवंतनाथा, यशवंतनाथा.